नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील कृष्णनूर येथील औद्योगिक पंचतारांकित वसाहतीतील सह्याद्री फॉर्म कंपनीत मोसंबीच्या टरफलातून निघालेले घाण पाणी कृष्णनूर येथील गायरान जमिनीतील मोकळ्या जागेतील तलावात सोडून कृष्णनूर गावातील जनतेच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ खेळत असून नाहक कीर्ती गोल्ड कंपनीला बदनाम करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे. नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावर असलेल्या कृष्णनूर एम I D सीतील सह्याद्री फॉर्म कंपनीतील घाण टँकरद्वारे लाखो लिटर पाणी तलावात सोडल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचे माजी उपसरपंच धीरज जाधव, पोलीस पाटील प्रतिनिधी अशोक जाधव यांनी सांगितले आहे. काही लोक आपले उघड पांढरे करून घेण्यासाठी कीर्ती गोल्ड कंपनीला विनाकारण बदनाम करत असल्याचे कीर्ती गोल्ड कंपनीच्या कर्मचारी विश्वनाथ जाधव यांनी सांगितले आहे. Maharashtra live news reporter Sambhaji Waghmare, तालुका प्रतिनिधी, नायगाव.
या तळ्यात जे पाणी आहे ते सह्याद्रीचं आहे. कीर्तीचं हे कुठलाच अ, पाण्याचा हे नाही, संबंध नाही. तरी हे काही कालच्या न्यूज न्यूजला दिलेलं आहे ते संपूर्ण खोटं आहे.
कृष्णूर येथील अ, उपसरपंच अ, पाटील साहेब.
धीरज साहेबराव पाटील जाधव.
धीरज साहेबराव पाटील जाधव.
या ठिकाणी मी असं माझं मत आहे की जे कालची बातमी दिलेली आहे ते निष्फळपणे या ठिकाणी खोटी आहे आणि हे जे तलावामध्ये पाणी येत आहे ते सह्याद्री कंपनीचे संत्रीच्या सरपलाचं पाणी असून हे कशा पद्धतीचे याचा कीर्तीचा आणि या पाण्याचा कुठला संबंध नाही. काही आमिषाच्या पोटी बळी पडून लोकांनी या ठिकाणी कालची बातमी दिलेली आहे, ते निष्फळ या ठिकाणी चुकीची आहे बातमी. माझं असं वैयक्तिक मत आहे आणि गावाल्याचे मत आहे.
मी कीर्ती कंपनीमध्ये सर वीस वर्ष झालं काम करतो. कीर्ती कंपनीमध्ये पन्नास ते सत्तर लोक आमच्या आमच्या गावचे कामाला आहेत. सगळ्या गोरगरीब लोकांच्या मजुरीचा प्रश्न आहे सर. जाणून बुजून हे आमच्या गावचे सरपंच कीर्ती गोल्ड कंपनीला बदनाम करत आहे सर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.